शेतकरी बंधूंनो नमस्कार. सगळ्यात पहिले आज 1 जानेवारी 2026 नवीन वर्षाच्या माझ्या सर्व शेतकरी बंधूंना खूप खूप शुभेच्छा. म्हणजे आजची जी दिवसाची सुरुवातसुद्धा आहे, म्हणजे आपलं एंड पण शेतकऱ्यांसोबतच होतो. म्हणजे वर्षभर आपण शेतकऱ्यांसोबतच काम करतो, तेही आपण ग्रामीण भागात जाऊन त्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन शेता जे आहे शेतकऱ्यांसोबत काम करत असतो. दरवर्षी आम्ही समजा शेतकऱ्याचे उत्पन्न चांगलं येण्यासाठी, चांगलं काढण्यासाठी भरपूर झटत असतो. आमचे शेतकरीसुद्धा आमच्यासोबत असतात. आणि आजही आपला Satyam Agro आम्ही जे दिवसाची सुरुवात आहे म्हणलं आपल्याला जे आपण शेतकऱ्यांसोबत काम करतो, सगळ्या गोष्टी आपल्या शेतकऱ्यांसोबत होत्या. आपलं Satyam Agroची ओळख शेतकऱ्यांमुळे आहे. तर म्हणलं आपली जी दिवसाची सुरुवात आहे पहिले दिवस आज 1 जानेवारी 2026 म्हणलं आपली शेतकऱ्यांसोबतच झाली पाहिजे. तर आज आम्ही कुंजखेड्याला आलेलो आहे आणि आपल्यासोबत आहे आपले Satyam Agroचे शेतकरी साजिदभाई मिस्त्री. तर त्यांचा आज बिजवाईचा कांदा पाहण्यासाठी आलो होतो. तर आता विषय कसा आहे, आता किती दिन का बाबा हे कांदा?
2 महीने हो गए इसको.
हां, 2 महिने हो गए. तर थोडं प्रॉब्लेम वाटत होते, पिवळेपणा होता, बऱ्याचशा गोष्टी, रोगाचा प्रादुर्भाव होता. त्यांना आता एक फवारणी वगैरे पण दिलेली आणि म्हणलं व्यवस्थित चांगली बिजवाई झाली पाहिजे आपल्याली, कारण आता 2 महिन्यात झाले म्हणल्यानंतर थोडं काही ठिकाणी गुंड्या वगैरे सुद्धा निघायला लागल्या आणि चांगली बिजवाई येण्यासाठी म्हणलं आपण व्यवस्थित त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर सगळ्यात पहिले आता आपल्या शेतकऱ्याला शुभेच्छा देऊन नवीन वर्षाचे खूप खूप शुभेच्छा तुम्हाला साजिदभाई. तर हे जे आहे जे कांदे आहेत त्याला जे पिवळेपणा आलेले आहे, रोगाविषयी जे आहे शेतकऱ्यांना त्यांना आता मी मार्गदर्शन केलेलं आहे, याला व्यवस्थित भर लावून घेणं आहे. अपने का भी माती की भर लगा लेनी, अच्छी मिट्टी लगा लेनी इसको. हाँ, अब फवारनी तो अपन ने कर ली, ऐसा है. बाकी अपन जो है, आप ये जो है आज का जो वीडियो बना रहे, अब इससे अपन जो अगला विजिट करेंगे 8-10 दिन में और भी अच्छी क्वालिटी रहनी चाहिए. अगर पतली पात रही ना उस पर रोग वगैरह ज़्यादा आएगा, ऐसा है.